राजकीय पक्षांच्या निवडणुका घेणाऱ्या निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात पॉलिटिकल बॉम्ब टाकला. त्याचे पडसाद राज्यसभेबरोबर लोकसभेत देशात उमटल्याशिवाय राहणार नाही. पॉलिटिकल बॉम्ब महाराष्ट्राचे संपूर्ण राजकारण ढवळून काढेल इतका पॉवरफुल आहे. निवडणूक आयोगाने ajit pawar गटाला निवडणूक चिन्ह आणि पक्षाचे नाव बहाल केले. त्यांच्या या निर्णयाने आता तर थेट निवडणूक आयोगच राजकारणात आखाड्यात उतरले का, असा सवाल देखील सर्वसामान्य मतदारांच्या मनात उपस्थित होतोय. निर्णय योग्य की अयोग्य हा अभ्यासाचा आणि विश्लेषणाचा वेगळा मुद्दा असू शकतो. पण राज्यसभा निवडणुका तोंडावर असताना, विधानसभा अध्यक्ष 15 फेब्रुवारी रोजी निकाल देणार असताना असे अचूक टायमिंग निवडणूक आयोगाला कसे जमले, यातच अदृश्य शक्तींचा हात आहे की निवडणूक आयोगाला आता निवडणूक घेता घेता राजकीय डावपेच टाकण्यात तरबेज झाले काय, अशी शंका मतदारांच्या मनात निश्चित उपस्थित करते. निवडणूक आयोगाने निपक्ष आहे हे सिद्ध करण्याची गरज नाही, पण त्यांचे निर्णय घेण्याचे टायमिंग हे मात्र बरेच काही सांगून जाते. त्यातच गूढ अर्थ लपलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्ह अजित पवार यांच्या गटाला मिळाले आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर ajit pawar हेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाले आहेत. निवडणूक आयोगाने मंगळवारी हा मोठा निर्णय दिला. त्यामुळे sharad pawar गटाला मोठा धक्का बसला. इतक्यावरच हे प्रकरण थांबणार नाही, तर गटनेता, व्हीप हे मुद्दे 15 फेब्रुवारी रोजी विधानसभा अध्यक्ष निश्चित करणार असून त्यामुळे केवळ ajit pawar यांच्याकडे चिन्ह आणि नावच नाही तर व्हीप काढण्याचे अधिकार निवडणूक आयोगाच्या निकालावरून जातील, हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची गरज भासणार नाही. त्यामुळे राज्यसभा निवडणुकीत पक्षाचा व्हीप नाकारणे हे कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या आमदाराला महागात पडू शकते. त्याचबरोबर त्यांची आमदारकी देखील जाऊ शकते. या निकालाने राज्यसभेत एक खासदार ajit pawar गटाला अधिक पाठवता येण्याची शक्यता वाढली आहे. हेच या निकालाचे अचूक राजकीय टायमिंग आहे. त्याचा फटका हा निश्चितच sharad pawar यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तुर्तास राज्यसभा निवडणुकीत बसेल. लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाने विधानसभा अध्यक्ष यांच्या निकालाचा कुठलाही मोठा फटका राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांना बसणार नाही. पण इंडिया आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेत्यांना त्यांचा पक्ष देखील सांभाळता आला नाही, ही सल निर्माण करणारा हा निर्णय नक्की आहे. विदेशी मुद्द्यांवर काँग्रेसच्या सोनिया गांधी यांच्यापासून फारकत घेत sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. ती महाराष्ट्रात आणि देशात वाढवली. पण निवडणुकांच्या वर्षात अदृश्य शक्तींच्या हातचलाखीने निवडणूक आयोगाच्या बाहुल्यांनी महाराष्ट्रात पॉलिटिकल बॉम्ब फोडून राज्यातील राजकारणात तरंग निश्चित निर्माण केले. राज्यसभा, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत निवडणूक आयोगाने निकाल दिला असला तरी सर्वोच्च निकाल हा मतदारांच्या हातात असतो.
कोणाची वेळ आली आणि कोणावर वेळ आणली याचा निर्णय मतदार निश्चितच घेतील, कारण घड्याळापेक्षा वेळेलाच किंमत अधिक असते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? निवडणूक आयोगाने योग्य निर्णय दिलाय का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा.